श्यामल नगर खामगाव येथील राहणारा तरुण, ज्याचं नाव रोहन पैठणकर आहे, या युवकाला गाय चोरणारा असल्याच्या संशयावरून विचारणा करीत त्याला निवस्त्र करून मारहाण केल्याचा प्रकार नुकताच घडलेला आहे. हा प्रकार अतिशय अमानुष आणि निंदनीय आहे. रोहन पैठणकरला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसवून काँग्रेस भवन मैदानात नेले आणि तिथे त्याच्या अंगावरचे कपडे काढले, त्याला निवस्त्र करण्यात आलं, अंडरवेअर काढून त्याचं लिंगही तपासण्यात आलं. तू बौद्ध आहेस की मुस्लिम आहेस हे पाहण्यासाठी त्याच्या अंगावरचे कपडे काढले. म्हणजे यावरून हे सिद्ध होते की या देशामध्ये आजचा म्हणजे जो सत्ताधारी वर्ग आहे त्या वर्गाचं लक्ष कुठे आहे. आणि तसंही या देशामध्ये धर्मांधता आणि जातीयवाद हा फोफावलेला आहे. जात आणि धर्म विचारून तू कोणत्या जातीचा आहेस, कोणत्या धर्माचा आहेस हे तपासण्यासाठी माणसाच्या अंगावरचे कपडे काढून त्याचं लिंग तपासणं हे कितपत योग्य आहे? जनावरापेक्षाही बेदम मारहाण करून त्या मुलाला दगडाने त्याच्या डोक्यावर दगड मारून त्याला घायल केलं आणि तो घाबरलेला आहे. तो अकोला येथे रुग्णालयात भरती झालेला आहे. त्याला जे मारहाण ज्या मुलांनी केली, तीन जे आरोपी आहेत त्या आरोपीचा जर इतिहास बघितला तर ते गुंड प्रवृत्तीचे असे मुलं आहेत. आणि हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व अतिशय योग्य प्रकारे नांदत असलं पाहिजे. आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामधील खामगाव तालुक्यामध्ये ही घटना घडते तर याला कुठेतरी आळा बसावा, असे प्रकार या महाराष्ट्रामध्ये होऊ नये, विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये होऊ नये की जो बुलढाणा जिल्हा राष्ट्रमाता जिजाऊचं माहेर आहे आणि अशा या ऐतिहासिक महिलेच्या जिल्ह्यामध्ये असा निंदनीय प्रकार होणं हे उचित नाही. याकडे जे सध्याचे शासनकर्ते आहे त्या शासनकर्त्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक आमदारांनी, खासदारांनी याकडे लक्ष द्यावं आणि असे समाजामध्ये प्रकार होऊ नये. हे अमानुष असे प्रकार आहेत, कारण जनावरालाही आपण इतकं बेदम मारत नाही. आणि कशासाठी तर फक्त धर्मांधतेचा आव आणून फक्त जनावरासाठी म्हणजे गायीसाठीच, एका जनावरासाठीच माणसाला तुम्ही बेदम मारहाण करता, यापेक्षा तुमच्यामध्ये अमानुषपणा कोणता असू शकतो? म्हणजे हे असंच झालं की मुंग्याला साखर घालणे, जनावरांना पाणी पिऊ देणे, परंतु जो माणूस आहे त्या माणसाला पाणी पिण्याचा अधिकार नाही किंवा त्याला जगण्याचा चांगल्या प्रकारे अधिकार नाही. आणि काही कारण नसताना एका गाईसाठी किंवा जनावरासाठी एका मुलाला, निष्पाप मुलाला मारहाण करणे हे योग्य नाही. याकडे संबंधित जे काही सत्ताधारी आहेत, शासनकर्ते आहेत आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीनं प्रत्येक जिल्हाभर, तालुका तालुकाच नव्हे तर जिल्हाभर आणि इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा या प्रकाराचा हा जो निंदनीय प्रकार घडला यासाठी मोर्चे आणि आंदोलनं काढलेले आहेत. कारण समाजामध्ये एक अतिशय संतापाची लाट निर्माण झालेली आहे आणि अशामुळे समाजामध्ये शांतता आणि सुव्यवस्था ही अबाधित राहू शकत नाही. विशेष करून पोलीस प्रशासनाने या प्रकरणाकडे लक्ष द्यावं आणि जे काही जो रोहित आहे, जो रोहन पैठणकर आहे त्याला न्याय द्यावा आणि जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी, त्यांना तडीपार करावं, हीच नम्रतेची विनंती.